सेन्सिटिव्ह आणि ड्राय खरंच रिग्रेट झालेला मला बरोबर स्ट्रगल करताय.
काय केलं स्किन स्किन
हॅलो, नमस्कार, मी अनिता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. आज शुक्रवार आहे आणि मी ऑफिसमधून आल्यानंतर आजचा ब्लॉग शूट करते. सो I hope तुम्ही सगळे खूप छान मस्त मजेत असाल. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला थंबनेलवरून टॉपिक तर कळलाच असेल की मी लास्ट मला वाटतं एक वर्षामध्ये जेवढे काही मॉइश्चरायझर यूज केलेत, मा-, माझ्या एक्सपेरिमेंटमधून मी जो एक्सपिरियन्स घेतलाय तो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि मला वाटतं की तो तुम्हाला कोणालाही मदत झाली तर चांगली गोष्ट आहे. सो आपण सुरुवात करूया ब्लॉगला. तर मी आत्तापर्यंत कोणते कोणते मॉइश्चरायझर यूज केलेत ते मी आधी सांगते. आणि त्याआधी, अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी स्किन ड्राय स्किन आहे. अ, मला लगेचच थंडीमध्ये किंवा मी मॉइश्चरायझर नाही लावलं एखाद दोन दिवस तरीही माझी स्किन खूप ड्राय पडते. आणि त्या, त्यानंतर मध्ये एक दोन महिने मी, अ, ट्रीटमेंट घेतली होती, थोडं मला इन्फेक्शन झालं होतं डस्टचं, त्यासाठी. तर त्या मेडिसिनमुळे तर माझी स्किन अजूनच ड्राय झाली होती. तर ज्यावेळी आपली स्किन <clears throat> आपली स्किन ज्यावेळी ड्राय पडते तेव्हा, अ, ती म्हणजे काहीच होत नसतं. एक तर पिंपल्स पण येतात, ब्रेकआउट होते खूप जास्त आणि असं स्किन निघत असते, त्यामुळे ते अजून जास्त इरिटेटिंग वाटतं. आपण त्याच्यावरती कुठलाही मेकअप करू शकत नाही आणि खूप जास्त त्रास होतो ड्राय स्किनचा. खरं तर हा माझा एक्सपिरियन्स आहे, कारण ड्राय स्किन बरोबर मी, अ, खूप जास्त प्रॉब्लेम फेस केलेले आहेत. त्यामुळे मी मला वाटतं खूप वेळा सर्च केलेला आहे की ड्राय स्किनसाठी मी कोणतं मॉइश्चरायझर यूज केलं पाहिजे आणि त्या सगळ्या एक्सपिरियन्समधून मी कोणतं चूज केलंय ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. सगळ्यात आधी तर ममाअर्थचं मी मॉइश्चरायझर घेतलं होतं, जे मी लास्ट मला वाटतंय गेल्या वर्षी मी पूर्ण वर्षभर ममाअर्थचेच मॉइश्चरायझर वापरलेत. त्याच्यामध्ये आत्ता माझ्याकडे जे अवेलेबल आहेत ते मी तुम्हाला दाखवते. हे आहे ममाअर्थचं टी ट्री मॉइश्चरायझर. हे, अ, ड्राय स्किनवरती तेवढं इफेक्टिव्ह नाहीये, कारण, अ, म्हणजे पटकन ते सुकून जातं आणि जेव्हा आपली स्किन परत एकदा ड्राय व्हायला लागते तेव्हा जर आपण मेकअप केलेला असेल तर तो फ्लेकी दिसतो. त्यामुळं हे तेवढं इफेक्टिव्ह नाहीये ड्राय स्किनसाठी. पण, अ, मी घेतलं होतं तर मग ते मी यूज केलंय. आणि ज्यावेळेला असे प्रोडक्ट्स मला फेसवरती यूज होत नाहीत त्यावेळेला मग, अ, घरी असताना किंवा हातांवरती थंडीमध्ये वगैरे असे यूज करून टाकते मी.
ह्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे यातलंच ममाअर्थचंच राईसचं होतं, राईसचं ग्लास स्किनवालं, ते पण मी खूप वापरलेलं आहे. ते याच्यापेक्षा बेटर आहे, त्याचा रिझल्ट खरंच चांगला होता. पण पुन्हा एकदा तेच, जेव्हा मला थंडी चालू झाली तेव्हा त्याचा तेवढा यूज नाही झाला. मला खूप जास्त ड्राय वाटत होती माझी स्किन आणि जेव्हा स्किन खूप जास्त ड्राय वाटते, एखादं फंक्शन असेल तर आपण व्यवस्थित मेकअप करू शकत नाही किंवा जे मेकअप प्रोडक्ट आपण यूज करतो ते व्यवस्थित ब्लेंड होत नाहीत, काहीच होत नाही आणि मग खूप जास्त इरिटेट व्हायला होतं. तर मग ते झाल्यानंतर हे पण ममाअर्थचंच मी यूज केलेलं आहे, हायड्रा ग्लो. आणि हे आहे बीटरूटचं. हे तुम्ही जेव्हा तुम्हाला मेकअप नसेल करायचा, फक्त मॉइश्चरायझर यूज करायचं असेल, सनस्क्रीन मॉइश्चरायझर, त्याच्यासाठी चांगलं आहे. पिंक ग्लो देतं, एवढा जास्त ग्लो नाही देत पण पिंक ग्लो येतो ह्याने. हे पण चांगलं मॉइश्चरायझर आहे, ज्यांना ड्राय स्किनसाठी वापरायचं असेल ते वापरू शकतात. आणि त्यानंतर जसं की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की मेडिसिनमुळे माझी स्किन खूप जास्त ड्राय झाली होती. मला वाटतं गेले दोन अडीच महिने झाले असतील तेव्हा मला ना खूप असं झालेलं की मी कोणतं मॉइश्चरायझर यूज करू, त्यामुळे मी खूप रिसर्च करत होती, व्हिडिओज बघत होती, जे डॉक्टर्सचे व्हिडिओ असतात ते बघत होती की ड्राय स्किनसाठी काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. तेव्हा मग मी डर्माकोचं हे you use केलं होतं, बॅरियर रिपेअर. ह्या सगळ्याचा फोटो मी देईन तुम्हाला. हे यूज केलं होतं आणि ह्याचा रिझल्ट बऱ्यापैकी चांगला आला होता. पण हे काय होत होतं मला, मी जर सकाळी लावलं ना तर ते दुपारपर्यंत एकदम मला जास्त चिपचिप वाटत होतं, म्हणजे असं स्मूथ नव्हतं वाटत, ते सतत असं घाम येत होता, असं सगळं वाटत होतं. याने माझा तो ड्रायनेस कमी झाला होता, जो एक्स्ट्रीम ड्रायनेस आला होता स्किनमध्ये तो बऱ्यापैकी कमी झाला होता. पण हे मला आता मी गरमीत तर अजिबात वापरू शकत नाही, कारण खूप जास्त स्टिकी स्टिकी होतं ह्याने. त्यामुळं मी हे आता कंटिन्यू तर नाही करत आहे, ठेवलंय मी, तसं यूज करू शकते, अजून बरेच दिवस आहे, सो मी हे पुढे यूज करेन. हे सगळे हे एवढे सगळे एक्सपेरिमेंट करून झाले माझे. मी खूप सारे व्हिडिओज बघितले की ड्राय स्किनसाठी मला काय केलं पाहिजे. मग त्याच्यानंतर मी बऱ्याच व्हिडिओ बघितल्यानंतर एक एक्सपेरिमेंट करायचं ठरवलं की एक जे एक्स्ट्रीम मॉइश्चराईज करतं स्किनला असं मॉइश्चरायझर घ्यायचं ठरवलं. आणि तेव्हा मी घेतलं हे जे खूप जास्त फेमस आहे सेटाफिल. सेटाफिलचं हे ड्राय टू नॉर्मल सेन्सिटिव्ह स्किनवाला आहे. याच्यामध्ये पण दोन प्रकारचे येतात. हे आहे ड्राय टू नॉर्मल सेन्सिटिव्ह स्किनसाठी, म्हणजे ज्यांच्या स्किनला प्रत्येक प्रोडक्ट पटकन रिॲक्ट करतं. जसं की जर मी एखादं प्रोडक्ट पटकन चेंज केलं, ऑइली स्किनचं वगैरे घेतलं किंवा असं कुठलं जास्त हार्श केमिकलवालं प्रोडक्ट घेतलं तर त्याचे लगेच माझ्या स्किनवरती ब्रेकआउट्स येतात. अशा थोडी सेन्सिटिव्ह टाईपचे आहे, त्यामुळं मग मी ठरवलं की सेन्सिटिव्ह स्किनसाठी जे असेल ना ते आपण यूज करून बघूया. आणि मग मला वाटतंय दोन महिन्यापेक्षा जास्त झाले असतील मी हे मॉइश्चरायझर यूज करायला सुरुवात केली. हे पूर्ण संपलंय आता याच्यामध्ये काही. तर हे मॉइश्चरायझर मी पूर्ण संपेपर्यंत वापरलं आहे. हे आता रिकामी बॉटल आहे आणि ती संपायच्या आधीच मी दुसरी ऑर्डर केली होती. ही नवीन आलेली आहे ट्यूब. तर हे सेन्सिटिव्ह आणि ड्राय स्किनसाठी बेस्ट आहे असं माझं मत आहे, कारण मी जेवढं हे मॉइश्चरायझर यूज केलंय ना मला रोज ते खूप जास्त आवडतं, कारण जेव्हा पण मी ते लावते ते एकदम स्मूथ आणि इतकं छान ते मॉइश्चराईज करतं ना स्किनला की दिवसभर आपल्याला अजिबात ड्रायनेस जाणवतच नाही. ज्यांची ड्राय स्किन आहे ना त्यांना मी हे मस्ट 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 घ्यायला सांगेन, कारण हे खूप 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 छान आहे मॉइश्चरायझर. आणि म्हणजे मला खरं तर असं वाटलं की एवढ्या दिवसांपासून सेटाफिलबद्दल ऐकतेय मी, पण मी हे आधी का नाही ट्राय केलं, खरंच रिग्रेट झालेला मला. तर हे मॉइश्चरायझर तुम्ही सगळ्यांनी ज्यांची ज्यांची ड्राय स्किन आहे, ऑइली स्किनसाठी पण वापरूच शकता, पण माझी ऑइली स्किन नाहीये त्यामुळे मी त्याच्याबद्दल काही एक्सपिरियन्स नाही सांगू शकत, पण ड्राय स्किनसाठी हे खूप जास्त छान आहे. ज्यांची ज्यांची ड्राय स्किन आहे किंवा डल वाटते स्किन, खूप जास्त ड्रायनेस येतो, त्यांनी हे शंभर टक्के यूज केलं पाहिजे असं मला तरी वाटतं. त्यामुळं नक्की हे यूज करून बघा. आणि आजचा हा छोटासा ब्लॉग मी फक्त माझं मॉइश्चरायझरचं एक्सपिरियन्स सांगण्यासाठीच बनवला होता, कारण जे माझ्यासारखे ड्राय स्किन बरोबर स्ट्रगल करतायत त्यांना पण ब्रेकआउट्स होत आहेत किंवा मार्क्स येत आहेत बारीक बारीक ड्राय स्किनमुळे, ड्रायनेस जाणवतोय आणि फंक्शनसाठी मेकअप व्यवस्थित करता येत नाही, असे सगळे प्रॉब्लेम्स फेस करत असतील त्यांना काहीतरी यूज व्हावा याचा, ह्या हेतूने मी हा आजचा ब्लॉग बनवला आहे. तर I hope तुमच्यापैकी कोणाला तरी ह्याचा यूज होईल. आणि जर आजचा ब्लॉग तुम्ही इथपर्यंत बघितलायत आणि या ब्लॉगमधलं तुम्हाला काहीही आवडलं असेल, एखादी टिप जरी आवडली असेल, माझा हा एक्सपिरियन्स जो मी तुमच्याबरोबर शेअर केलाय त्याच्याबद्दल तुम्हाला काहीही वाटत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे माझा हा छोटासा चॅनल लवकर ग्रो होईल. आणि भेटूयात आपण सगळे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.